आत्या, आत्या.
अगं आर्या, काय करते?
मला काहीच सुचेना, सांग ना काहीतरी आयडिया. शाळेचा प्रोजेक्ट आहे.
या या.
हाय.
हाय.
काय ग, झाली का तयारी?
चालू आहे ग.
काय ग हे रस्ते, कंबरडं मोडलं माझं. तुझ्याकडे येताना जीव नकोसा होतो ग बाई.
काय करणार?
अगदी खरंय. आणि काय ही दुर्गंधी ग, अशी किती घाण वास येतोय. नाकाला रुमाल बांधल्याशिवाय तर बाहेर पडूच शकत नाही.
या मॅडम, हातात काय शाडूमातीचा गणपती?
अरे वा,
अरे वाव.
अगं कार्यशाळेला गेले होते, तिथे बनवलाय.
किती सुंदर.
शाडू मातीचा आहे बरं का.
बस.
मस्त दिसतोय.
सोपा असतो बनवायला.
खूप सुंदर आलाय.
ऐक, घरातील बकेट आहे ना, त्यात विसर्जन करायचं आणि ती जी माती ती कुंडीत टाकायची.
अरे वा, खूप सुंदर.
आणि प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे जे प्रदूषण होतं तेही होणार नाही. मला तर खूप आवडली कार्यशाळा.
खरंच खूप छान आहे, खरंच.
खरंच
खूपच मस्त आहे.
आणि ऐक
छान आयडिया.
खूप सुंदर कन्सेप्ट.
ऐक, या वर्षी ना लाल मातीची पण बनवले हा. आणि जो कुंभार जे बनवते ना, मटके जो बनवतो त्या मातीचे सुद्धा बनवले.
हो.
अरे वा, खूप
वा,
वाव, मस्त आहे हा.
छान.
तर तेवढाच पर्यावरणाला हातभार.
खूप छान प्रोजेक्ट आहे हा, खरंच.
खरंच याने प्रदूषण पण कमी होईल खूप.
हो हो, बिलकुल.
खरंच छान आयडिया.
अगं यावर्षी थर्माकोलचा अजिबातही वापर करायचा नाही हा.
बरोबर आहे.
सध्या बंदी आहे त्यावर.
आणि ऐक ना, आपल्या मंडळाचं काय आहे? काय ठरवलंय?
हो, आता ठरवूयात ना, आता ही पण आली आहे.
हो चालेल.
अजून बाकीच्या?
येतील सगळ्या.
जाऊ दे, जेवढे आहे तेवढे ठरवूयात आपण.
जेवढ्या आहे तेवढ्या हा आपण ठरवूया. सुरुवात तर करू आपण
चालेल, ठीक आहे.
हो, मला काय वाटतंय, आपण हे वर्गणी वगैरे सगळं ना जेंट्सकडे देऊन टाकू.
बोलायची. हम्म. हो बिलकुल चालेल, बिलकुल.
आपल्याला किती कामं असतात बाकीचे, आपण बाकी सगळं नियोजन करू.
हो, भरपूर काम आणि आपण
अगं सांस्कृतिक कार्यक्रमांचं काय?
अगं ऐक ना, आपण ना डान्स आणि चमचा लिंबू, फॅशन शो हे सगळं घेऊयात ना. खूप मज्जा येईल माहिती का, खूप
वाव, खरंच
वाव,
मजा येईल.
मस्त.
खूप छान.
खूप सुंदर होईल कार्यक्रम. आणि छोट्या मुलांचे कार्यक्रमही घेऊ वेगळे थोडेसे काहीतरी असे.
हो, चालेल चालेल.
हो चालेल की.
मुलांचे जास्त घेऊयात, त्यांना खूप मजा येते.
अरे हो बिलकुल.
हा.
त्यांना अभ्यासाच्या रिलेटेड असं काहीतरी थोडस असंही घेऊयात काही कार्यक्रम.
हा.
ही आयडिया, आपण ना ह्या वर्षी एक ना थीम ठेवूयात, मंगल कलश निर्माल्याची.
ठीक आहे.
वा, किती छान, खूप सुंदर आयडिया ही डोक्यातली, खरंच.
वाव,
अगं मंगल कलश आयडिया म्हणजे काय, एक कुंडी घ्यायची मातीची किंवा असा मोठा पॉट घ्यायचा आणि
हम्म.
हां.
त्याच्यामध्ये आपण दररोज पूजा वगैरे करतो ना, मग ते फुलं कसे आपण टाकून देतो, मग ते पायदळी येतात, ते शेवटी देवाची वस्तू आणि आपण ते पायदळीत उडवतो.
हो बरोबर आहे.
पण त्यापेक्षा काय करायचं, ते फुलं सगळे देवाचं निर्माल्य जे आहे जमा होतं ते रोज त्या कुंडीमध्ये टाकायचं.
अच्छा.
त्याने काय होतं, ते जमा होऊन होऊन त्याचं कंपोस्ट खत तयार होतं.
अरे वा, किती छान.
हे सुंदर.
आणि हा जो तू सुंदर शाळूचा माती गणपती बनवलायस, ती माती, हे फुलांचं निर्माल्य, हे सगळं एकत्र होऊन इतकं सुंदर खत तयार होतं.
मस्त आहे.
अरे वा, आणि आपण त्याच्या सहवासात राहू हे सुद्धा आपल्यासाठी खूप छान आहे की गणपतीचं सगळं
आणि खूप उपयोगी पण आहे ना.
हो, आणि पुन्हा त्याला झाडांसाठीच उपयोग होतो ना.
कंपोस्ट खत.
किती छान.
खत
बरोबर, अगदी
बरोबर, अगदी बरोबर.
म्हटल्यावर काय.
बरोबर आहे. खूप छान आयडिया आहे, खरंच खूप सुंदर आयडिया आहे, खरंच खूप छान आहे.
चला चला मग आपण प्रत्यक्षात बघूयात.
आमच्या मॅडम पण सांगितलं होतं.
हो ना.
हो ना, अरे वा.
प्रत्यक्षात करूयात.
हम्म.
बघितलं का?
हो.
हे कंपोस्ट खतासाठी वापरतात आणि ह्याच्यामध्ये आपण कंपोस्ट तयार करू शकतो.
अच्छा.
म्हणजे आपल्या निर्माल्य असतं, भाज्या असतात, आपली चहाची पत्ती असते आणि जे काही वेस्ट असतं ते वेस्टपासून कंपोस्ट तयार होतं. 30 दिवस त्याला आपल्याला ठेवावं लागतं. काहीही टाकलं चालतं. म्हणजे कचरा असतो, कचरा असा टाकायचा, खाली पेपर टाकायचा, त्याच्यानंतर फुलं टाकायची आणि फुलं केल्यानंतर त्याला 30 दिवस बांधून ठेवायचं.
अच्छा.
तर मग हे 30 दिवसात खराब नाही होत का?
नाही नाही, हे खाली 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 ते जातं, त्याच्यासाठी
आणि कुचका वास वगैरे असं काही येत नाही?
मग हे हा
काहीच वास येत नाही.
अच्छा.
झाकून ठेवायचं का?
असतं आणि याच्यामधनं झाडे पण तयार होतात. तर आपण हे कधी वापरू, लावा लावा, हात लावा, काही होत नाही, मातीच आहे.
खूप छान.
आणि हे सगळं आपण वापरू शकतो.
काहीच खराब वाटत नाही, काहीच नाही, एकदम मस्त काहीच
स्मेल पण नाहीये त्याचा काही.
हम्म.
अतिशय याला कंपोस्ट खताचं सध्या सगळं सगळं चालू आहे.
अगदी नॅचरल
आणि कोणत्याही कुंडीमध्ये घेऊन हे असे होल्स पाडायचे, म्हणजे याच्याने हवा खेळती राहते.
हम्म.
यामुळे खराब होत नसेल ते काय ना?
हां, हवा खेळती राहिल्यामुळे त्याला न्यूट्रिशन्स मिळतात आणि हे अशा प्रकारे आपण घरगुती
हो,
त्यात अन्न पण टाकलं चालतं का?
करू शकतो.
एकदम.
अन्न पण टाकलेलं उरलेलं.
हो, उरलेलं अन्न टाकू शकता तुम्ही. त्यानंतर भाज्याचे तुकडे, त्यानंतर आपले मेथीचे जुड्या वगैरे जे असतात,
हा, भाजी निवडतो आपण त्या
हा,
हिरव्या भाज्यांचे
काड्या.
फळाच्या
राहिलेले
सर, मग हे झाडांची पानं पण आपण टाकू शकत असेल ना?
हो हो,
ते खाली पडतात ते पण.
आणि हिरव्या भाज्यांचे राहिलेले खालचे देठ वगैरे, कोथिंबीर, मेथीच्या जुड्या चालेल ना त्याही टाकलेले?
ते पण टाकू शकतो.
हो, त्याच्या काड्या.
बरं.
आणि आपला जो कचरा असतो, जो ड्राय असतो, तो पण याच्यामध्ये फार उपयोगी पडत असेल ना, पाना फुलांचा.
हो हो होय हो,
अजून काय काय टाकू शकतो आपण त्यात? आणि
त्याच्यामध्ये आपण सगळं टाकू शकतो, जे काय आपण प्लास्टिक सोडून सगळं टाकू शकतो.
ओके, काच प्लास्टिक नाही, पत्रा.
काच आणि प्लास्टिक पत्र जे ते टाकू शकतात नाही, ते सोडून आपण काहीही टाकलं तर 30 दिवसामध्ये याचं कंपोस्ट तयार होतं आणि ते खत आपल्या झाडासाठी आपण वापरू शकतो.
खरंच छान आहे घरगुती वापराय.
घरगुती वापरातल्या वस्तूंचा पासूनही आपण तयार करू शकतो. बरोबर.
आणि आपलं शहर स्वच्छ होईल त्यामुळे जरा.
बिलकुल.
हा, खरंच आहे.
आपण सगळ्यांना सांगूया ही कन्सेप्ट. खूप सुंदर आहे सर, तुम्ही
हो.
मस्त, खूप छान माहिती दिली.
खूप छान सांगितले आम्हाला. खरंच खूप सुंदर आहे,
घरोघरी आपण ही संकल्पना मांडूयात आता.
खरंच आम्हाला खूप आवडला.
चला, thank you.
चला,
Thank you.
खूप सुंदर. चला तर मग ही योजना आपण राबवूया.
मी तर उद्यापासूनच राबवणार आहे.
सायन्स प्रोजेक्टमध्ये पण हे दाखवणार आहे.
आपण यासोबतच सगळ्यांनाही आवाहन करू की आपण सगळ्यांनीच हा संकल्प आपल्या घरी, आपल्या कॉलनीत हा केलाच.
हो, बिलकुल, खरंच.
पाहिजे. जसं आपण करतोय तसं सगळ्यांनी केलंच पाहिजे. आपण सगळ्यांना आवाहन करूया.
मी माझ्या मैत्रिणीला सांगणार हे असे योजना करावे.
कलश
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया.